छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. खासगी शिकवणीमध्ये दोन मुलींमध्ये किरकोळ कारणावरून झालेला वाद एवढा टोकाला गेला की एका मुलीच्या पालकांनी दुसऱ्या मुलीच्या आईला बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली आहे. धक्कादायक म्हणजे तो आता आमच्यासमोर नाक घास असं म्हणत एकानं महिलेचे केस ओढून तिचं तोंड फरशीवर आणि मारहाण करणाऱ्या व्यक्तीच्या पत्नीच्या पायांवर जोरानं रगडलं. हातात रॉड दांडे घेऊन या महिलेच्या पतीला मारहाण होत असल्यानं ती पतीला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं त्यांना सोडण्यासाठी विनवणी करत होती. मात्र आरोपीने मारहाण काही थांबवली नाही आणि महिलेला देखील बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप श्रीधर शिंदे आणि छाया शिंदे असं मारहाण झालेल्या पती पत्नीचं नाव आहे. संदीप शिंदे यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की त्यांच्या दोन्ही मुली एका खासगी क्लासेसमध्ये शिक्षण घेत आहेत. दरम्यान मुलीचा तिच्या क्लासमधील दुसऱ्या मुलीसोबत वाद झाला होता. त्यानंतर त्यांच्या शिक्षकांनी मध्यस्थी करून त्या दोघींना समजावून सांगून गैरसमज दूर करून वाद मिटवला होता. त्यानंतर त्या मुलीचे वडील संदीप लंके हे संदीप शिंदे यांच्या दुकानावर येऊन तुझी मुलगी कुठे आहे, तिला मला मारायचे, तिला समोर बोलव, तिनं माझ्या मुलीला क्लासमध्ये माफी मागायला लावून अपमानित केलंय असं म्हणून शिवेगाळ केली. त्यावेळी संदीप शिंदे यांच्या वडिलांनी दोघांमध्ये समजूत घातली आणि वाद मिटवला.